गायमुख पासून कापूरबावडी पर्यंत जे मेट्रोची कामं चालू आहे त्याची आम्ही पाहणी करतोय. प्रामुख्याने अनेक नागरिकांची तक्रार अशी होती की मेट्रोचे जे पिलर आहेत ते रस्त्याच्या मधोमध आलेले आहेत, मेट्रोचे जे जिने आहेत तेही रस्त्याच्या मधोमध आलेले आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे ती नाकारता येणार नाही. कारण ज्यावेळेस मेट्रोचं काम चालू झालं पाच सहा वर्षापूर्वी त्यावेळेस हा सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यामध्ये विलिनीकरणाचा प्रस्तावच नव्हता, परंतु मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब कार्यरत असताना मी त्यांना प्रस्ताव ठेवला की ज्या ठिकाणी सर्व्हिस रोड आहे त्या ठिकाणी फक्त रिक्षा किंवा गाड्या पार्किंग केल्या जातात, काही अनधिकृत स्टॉल लावले जातात आणि त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांना काही तिथनं गाड्याही नेता येत नाही. त्यामुळे हा सर्व्हिस रोड आम्ही मुख्य रस्त्यामध्ये मर्ज केला. सहाशे कोटी रुपये त्यासाठी आम्ही एम एम आर डी एच्या माध्यमातून खर्च करतो आणि पुढील सहा महिन्यामध्ये तो सर्वसामान्य ठाणेकरांच्या सेवेमध्ये सुद्धा हा सर्व्हिस रोड येणार आहे. परंतु आता परिस्थिती अशी आहे की हे जे जिने जे मध्ये आलेले आहेत त्यावर आम्ही मार्ग काढलेला आहे. हा जो परिसर मेट्रोचा स्टेशनचा आहे त्या परिसरामध्ये पूर्ण जसं ठाण्याला सॅटिसच्या खाली आम्ही बस, टॅक्सी, रिक्षा आणि त्याचबरोबर एस टी आणि परिवहन सेवेच्या बसेससाठी जागा जी राखीव ठेवलेली ती जागा या ठिकाणी राखीव ठेवण्यात येईल, जेणेकरून प्रवासी मेट्रोच्या मेट्रो चं जे शेवटचं स्टेशन आहे तिकडनं खाली उतरल्यानंतर त्याला सेफ्टी होईल आणि त्याला कुठल्याही प्रकारे भरधाव गाड्यांच्या समोर जावं लागणार नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी अपघात होणार नाही, लोकांना त्रास होणार नाही, अशा पद्धतीची भूमिका एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना घ्यायला मी आज सांगितलेलं आहे आणि त्याचं प्रेझेंटेशन पुढील पंधरा दिवसामध्ये आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे करू आणि ते प्रेझेंटेशन त्यांना मान्य झाल्यानंतर मग आम्ही पुढली कारवाई जी आहे ती करू. परंतु एका अर्थी काही गोष्टी चांगल्यात म्हणजे वाईटातून चांगलं होतं तसं हे झालेलं आहे, कारण प्रत्येक मेट्रो स्टेशनच्या बाहेर लोकांना स्वतःचा असा वाहतूक विरहित, कोंडी विरहित हा परिसर मिळणार आहे आणि त्यामुळे जाण्या येण्याला सुद्धा त्यांना अतिशय जे त्रासाला सामोरं जावे लागेल लागतं प्रत्येक ठिकाणी, त्याचं इकडे जावं लागणार नाही.
सर्व्हिस रस्ता आणि हायवे एकत्र आल्यामुळे इकडचे स्थानिक नागरिकांचे देखील तक्रारी आहेत की आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागतं, त्यामुळे कुठेतरी
नाही बघा कसं आहे की आता घोडबंदर रोड झपाट्यानं जसा ह्या परिसरातील नागरी वस्ती वाढत चालली आहे तसं घोडबंदर रोड हा एकच आहे. आम्ही पुढे फाउंटन गायमुख पासून फाउंटन पर्यंत तो रस्ता सुद्धा मेट्रो दहा आणि साठ मीटरचा रस्ता आम्ही करतोय, ते जेणेकरून वाहतूक कोंडी होणार नाही. आता हा जो सर्व्हिस रोड मर्ज झाला मुख्य रस्त्यामध्ये, त्यामुळे सहा महिन्यामध्ये चालू झाल्यानंतर जी वाहतूक कोंडी ती काही प्रमाणात कमी होईल, कारण अजून आनंदनगरचा आणि एक साईडचा भाईंदरपाड्याचा ब्रिज सुद्धा चालू व्हायचा आहे, तोही आम्ही दोन महिन्यामध्ये चालू करू. परंतु ह्या सगळ्या सहा महिन्याच्या प्रक्रियेमध्ये हे रस्ते एकत्र झाल्यानंतर वाहतूक कोंडी बऱ्याच अंशी कमी होईल आणि एम एम आय डीचे अधिकारी त्या माध्यमातून काम करतायत.
सर, वीस वर्षानंतर आम्ही एकत्र येऊ शकतो, तर तुम्ही कशाला भांडता असं कार्यकर्त्यांना आव्हान जे आहे ते राज ठाकरेंनी केलेलं आहे आणि मुंबई महापालिकेत शंभर टक्के आपली सत्ता येणार आहे, तुम्ही कामाला लागा असं कार्यकर्त्यांना त्यांनी आवाहन केलं.
मला वाटतं निवडणुका आल्या की आता marathi भाषा
नाही, आता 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 बघा, एकत्र कुणाबरोबर येतं हे त्यांनी सांगितलेलं नाही आहे ना. एकत्र कुणाही बरोबर येऊ शकतात. वीस वर्षानंतर एकत्र भारतीय जनता पक्षाबरोबर येऊ शकतात, शिवसेनेबरोबर म्हणजे आमच्याबरोबर येऊ शकतात, ते इतर पक्षांशी सुद्धा येऊ शकतात. बघूया ना, अजून तर काही कोणी युती आघाडी झालेलं नाही. पुढे भविष्यामध्ये काय होतं हे आता सांगून चालणार नाही. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की मुंबई महापालिकेमध्ये, ठाणे महापालिकेमध्ये असू द्या किंवा एम एम आर क्षेत्रातील सर्व महापालिकांमध्ये महायुतीची सत्ता येईल एवढं नक्की.
सर, काही दिवसापूर्वी या ठिकाणी एक गझल तुटेच्या नावाची.
सर, हिंदी भाषिका हिंदी हिंदीचा मुद्दा जो आहे तो सर्वत्र पोहोचवा असं त्यांनी सांगितलंय, पण हिंदी भाषिकांचा अपमान करू नका असं देखील राज ठाकरे आज म्हणाले.
राज ठाकरे म्हणतात
बरोबर आहे, म्हणजे हिंदी भाषिकांचा अपमान करून marathi भाषा पुढे नेण्याचं धोरण जर त्यांचं नसेल तर त्यांचं ह्या भूमिकेचं स्वागतच करायला हवं. कुठेही कुठल्याही हिंदी भाषिकांना मारहाण करण्यापेक्षा, त्यांच्या कानाखाली आवाज काढण्यापेक्षा किंवा शिवीगाळ करण्यापेक्षा त्यांना जर प्रेमाच्या भाषेमध्ये, जसं शिवसेनेची भाषा आहे की आम्ही आमच्या सगळ्या शिवसेनेच्या शाखेमध्ये marathi भाषेची पुस्तकं ठेवलेली आहेत, त्यांना आम्ही हिंदी भाषिकांना शिकवतो. एम एम आर क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती वाढत चालली, हिंदी भाषिकांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेली आहे. म्हणून काय marathi भाषिक कमी झालेले नाही, marathi भाषिक तेवढेच आहेत, फक्त हिंदी भाषिकांची संख्या वाढलेली असल्या कारणानं त्यांचा टक्का हा दिवसेंदिवस marathi टक्का कमी होऊन त्यांचा टक्का वाढतो, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. परंतु राज ठाकरे यांनी जर अशी भूमिका घेतली असेल तर नक्की त्यांचं स्वागत करायला हवं.
त्यातच दुबेंचं
सर, निशिकांत दुबे यांनी पुन्हा राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरेंना डिवचलेलं आहे. marathi भाषेवरून किंवा भाषिक वाद वादावरनं त्यांचं राजकारण या महापालिकेत संपेल असं म्हणतायत. तीस टक्केच लोक marathi बोलतात.
बघा, मी तर निशिकांत दुबे, चौबे, पांडे कोण आहे ते यांना मी ओळखत नाही, परंतु त्यांच्या प्रत्येक वक्तव्याचा महाराष्ट्रातील मीडियाने किती विचार करावा आणि किती त्यांना व्हॅल्यू द्यावी हे सुद्धा आपल्याला समजायला हवं की आपण का म्हणून शेवटी आम्ही ह्या राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून गेली तीस वर्ष काम करतो, आम्ही काय अशी वक्तव्य करत नाही जेणेकरून आम्हाला राजकीय फायदा त्यातनं होईल. परंतु कसे हे दुबे, चौबे, पांडे जे आहेत ते अशाच पद्धतीचं राजकीय वक्तव्य करून स्वतःचा काहीतरी फायदा व्हावा ह्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातली शांतता जी आहे ती बदलवत असेल किंवा बिघडवत असेल तर निश्चितपणे त्याचा निषेध व्हायला हवा.
सर, शिवसेनेचा बाप मीच असं परिणय फुके म्हणत म्हणतायत.
सर मालेगाव
हे संतप्त विधान त्यांनी केलेलं आहे.
नाही तर मला त्या बाबतीत काय माहिती नाही, माहिती घेऊन बोलू.
भाजपचे आमदार परिणय
सर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी तपासाच्या वेळेस मोदींचं नाव घ्या असं दबाव साध्वी प्रज्ञा सिंगांवर टाकण्यात आला.
छळ करण्यात आला असं साध्वी प्रज्ञा म्हणालेले आहे.
नाही, आता त्या साध्वी प्रज्ञांनी हे वाक्य पूर्वी सुद्धा सांगायला हवं होतं. त्या बाबतीत मला काही एवढं मोठं प्रकरण ते आहे की त्या बाबतीत उगाच काही मी माझं वक्तव्य करून अ, वेगळं काही बोलणार नाही, परंतु त्या बाबतीत मला काही माहिती नाही.
सर, पक्ष आणि चिन्हासाठी निकाल लवकरच समोर येणार आहे. राज्यात मोठ्या घडामोडी घडणार आहेत.
नाही येणार ना, पक्ष आणि चिन्हाचा निकाल येणार. पक्ष आणि चिन्ह शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्याच पक्षाला मिळणार आहे आणि तो पक्ष एकनाथ शिंदे साहेबांनी अ, ज्या पद्धतीनं लोकसभा विधानसभा लढवल्या त्यांच्याच पक्षाला ते चिन्ह आणि पक्ष मिळेल. कारण शेवटी अ, कुठेतरी अ, सुप्रीम कोर्टानं सुद्धा सांगितलेलं आहे की जी अ, संख्या असते त्या संख्येला बळ एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळालेलं आहे, म्हणून आम्हाला धनुष्यबाण मिळालेलं आहे. पक्ष आणि चिन्ह हे आमच्याकडेच राहणार.
दोन दिवसापूर्वी
सर, कॉन्ट्रॅक्टरना द्यायला पैसे नाही आहेत, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत आणि हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरे जाणार आहोत, असं काँग्रेसचे नेते सतेज पाटील म्हणतात.
हो, त्यांच्या कार्यकाळामध्ये किती कॉन्ट्रॅक्टर लोकांनी आत्महत्या केली याची यादी काढायला हवी, म्हणजे त्यांना कळेल की त्यावेळेस जर त्यांनी असे आंदोलन केलं होतं, ते मंत्रिपदी सुद्धा अ, राहिले होते, त्यावेळेस जर त्यांनी असं आंदोलन केलं, अ, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री ल-, त्या अगोदरच देतील.
सर, सनातन धर्मामुळे वाटोळं झालंय असं मत जितेंद्र आव्हाडांनी व्यक्त केलंय.
लाड
जितेंद्र आव्हाडांचा धर्म कुठला हेच मला अजूनपर्यंत गेल्या चाळीस वर्षात कळला नाही. ते कधी मुंब्र्याला जाऊन वेगळा धर्म वेगळे फेटे बांधतात, कळव्याला येऊन वेगळे फेटे बांधतात, ठाण्याला येऊन वेगळे फेटे बांधतात, एकनाथ शिंदे साहेबांना भेटता भेटायला जाताना अजून काहीतरी वेगळे फेटे बांधतात. त्यामुळे त्यांनी सनातन धर्म, हिंदू धर्माविषयी काहीच बोलू नये. त्यांच्या जे वाक्य मी, अ, बघितली ती वाक्यरचना कुठेतरी एखाद्या पुस्तकातून त्यांना दिलेली असेल असं वाटतं आणि त्या पद्धतीचं ते बोलत असतात. परंतु सनातन धर्म आणि हिंदू धर्माबद्दल आम्हाला प्रेम आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही वाटेल ते करायला तयार आहोत.
सर, उद्या त्यांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
खूप खूप शुभेच्छा देतो. सनातन धर्मातूनच तुमचा जन्म झालेला आणि मृत्यू सुद्धा सनातन धर्मातूनच होणार आहे. त्यामुळे ह्या पृथ्वी तलावर येत असताना सनातन धर्माशी एकनिष्ठ राहावं अशी भूमिका किंवा असं वचन त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी सर्वसामान्य जनतेला द्यावं अशी मी शुभेच्छा त्यांना देतो.
सर, शेवटचा प्रश्न.